नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng ऐकणार आहोत आणि आजचा abhng आहे संत ज्ञानेश्वर यांचा. तर मी तुम्हाला अगोदर abhng सांगते आणि मग त्याचा अर्थही सांगते. वृंदावनी आनंदुरे, विठ्ठल देवो आळविती रे, गोपाळ रतले रे, विठ्ठल देवो आळविती रे, निवृत्तीदासा प्रियो रे, विठ्ठल देवो आळविती रे. याचा अर्थ असा आहे की त्या विठ्ठलाला आळवल्यामुळे वृंदावनाला आनंद झाला. ते गोपाळ त्या विठ्ठलाला आनंदाने आळवीत आहेत. निवृत्तीदास मी हे सर्व भक्तांचे त्या विठ्ठलाला आळवणे पाहून आनंदित झालो आहे, असे mauli सांगतात. निवृत्तीदासांना निवृत्तीदास हे ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू, मोठे भाऊ. तर निवृत्तीदासांना विठ्ठल विठ्ठलाची स्तुती करणं किंवा विठ्ठलाबरोबर वेळ घालवणं हे त्यांना आवडत होतं. आणि विठ्ठलाला आळवणे म्हणजेच विठ्ठलाची भक्ती करणे, विठ्ठलाचा विठ्ठलाचं नाव घेणे म्हणजेच आळवणे. तर त्या विठ्ठलाला आपण जेव्हा आळवतो तेव्हा अख्ख्या वृंदावनाला आनंद होतो. गोपाळ त्या विठ्ठलाला आनंदाने आळवीत आहेत. गोपाळ म्हणजे इथं गोपाळ म्हणजे श्रीकृष्ण नाही, तर गोपाळ म्हणजे आपण सगळे, म्हणजे जे काय वृंदावनातले जे लोक आहेत त्यांना ते त्यांनी गोपाळ नाव ठेवलंय. तर त्या गोपाळांनी त्या विठ्ठलाला आळवलं आहे, म्हणजेच विठ्ठलाची भक्ती करण्यात ते मग्न आहेत. हे सगळं बघून निवृत्तीदासांना खूप आनंद होत आहे, असे dnyaneshwar mauli सांगतात. निवृत्ती महाराज निवृत्ती महाराजांना श्रीकृष्ण हे श्रीकृष्ण हे खूप आवडत होते. तर श्रीकृष्णच म्हणजेच विठ्ठल आणि विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण, हे दोन्ही एकच अवतार आहेत आणि विष्णूचेच अवतार आहेत. तर ज्या वेळेला गोपाळ म्हणजे तिथली सगळी लोकं, सवंगडी, ती जे जेव्हा श्रीकृष्णाचं श्रीकृष्णाचा धावा किंवा श्रीकृष्णाचं नाव घेत होते त्यावेळेस विठ्ठलाचं पण, श्रीकृष्णाचंच म्हणजे इनकेस विठ्ठलाचं पण नाव घेतलं जायचं. तर हे सगळं बघून निवृत्तीदासांना खूप आनंद झाला, कारण का माझ्या विठ्ठलाचं विठ्ठलाचं नाव घेतात, विठ्ठलाची सेवा करतायत, हे जेव्हा त्यांना कळलं तर तेव्हा खूप आनंद झाला. आणि हा आनंद dnyaneshwar महाराजांनी बघितला, म्हणून dnyaneshwar महाराज म्हणतात की निवृत्तीदासाला आनंद झाला.
गोपाळ म्हणजेच सवंगडी आणि श्रीकृष्णाचं नाव म्हणजेच गोपाळ. श्रीकृष्णाला अनेक नावं आहेत, गोपाळ, नंतर श्री केशव, अनेक नावं आहेत. तसंच विठ्ठलाला सुद्धा अनेक नावं आहेत. आणि ही दोन्ही जण, दोघं जण हे विष्णूचेच अवतार आहेत. तर हा abhng कसा वाटला ते मला सांगा. जर abhng आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच abhng तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा माझ्या चॅनलवरती हे सगळे abhng तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये असाच अनेक abhng घेऊन भेटूया. आणि abhng मी सांगतेच, त्याचा अर्थही सांगते आणि या अभंगाचा आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बदल घडतो. कारण का आपण जेव्हा फक्त प्रत्येक अभंगामध्ये एकच संतांनी सांगितलंय की त्यांचं नाव घ्या, जप करा, त्याचं त्या विठ्ठल विठ्ठलाचंच नाही की यांनी कुठल्याही देवाचं तुम्ही नाव घेतलं तर चालेल, पण त्याचा धावा करत राहा किंवा त्याचं नाव घेत राहा. कारण का त्याच्यामुळंच आपलं मन खूप चांगलं राहतं, स्थिर राहतं. त्यामुळे नाही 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 ते विचार आपल्या मनात येत नाहीत, डोक्यात येत नाहीत आणि प्र सतत आपण उत्साही राहतो, काम करण्याची ताकद मिळते. म्हणूनच संत आपल्याला सांगतात. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असंच abhng आपण बघूया आणि त्याचा अर्थही बघूया. तोपर्यंत तुम्हीही विठ्ठलाचं नाव घेत राहा आणि स्वतःच्या मनाला उत्साही ठेवा. तर आपण पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.